घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या दहा ऑक्टोबरच्या भागामध्ये जज साहेब सांगतात, कोर्टामध्ये सौमित्र रणदिवे तुम्ही पुरावे सादर करणार होतात, ते पुरावे सादर करा. यावरती सौमित्र सांगतो, हो मिलॉर्ड, माझ्याकडून खरं तर हे पुरावे पळवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, पण जाऊ द्या, आत्ता माझ्या हातात ते पुरावे आहेत आणि ते पुरावे मी तुमच्यासमोर सादर करतो. असं म्हणत आता इकडे सौमित्र ते पुरावे म्हणजे प्रॉपर्टीचे पेपर, ऐश्वर्याचे फेक प्रेग्नन्सी रिपोर्ट, हे सगळे सगळे जे काही पुरावे आहेत ते पुरावे कोर्टासमोर सादर करतो. जज साहेब ते पुरावे पाहतात आणि त्यावरती आता इकडे रणदिवे सगळं सांगाय इकडे आता सौमित्र रणदिवे सगळं सांगायला लागतो. आता सौमित्र सांगायला लागतो, खरं तर प्रत्येक वेळेला ऐश्वर्याने या घरातील लोकांची फसवणूकच केली. प्रॉपर्टीचे पेपरमध्ये तीन हिस्से करायचे होते, पण हे तीन हिस्से न करता त्यांनी प्रत्येक वेळेला स्वतःच्या नावावरती सगळं करून घेतलं आणि दुसरं म्हणजे प्रत्येकाची घरामध्ये फसवणूक करत राहिली. सगळ्यात महत्त्वाची फसवणूक केली ती म्हणजे आमच्या जानकी वहिनीची. तिच्या आईला तिच्या आईला स्वतःच किडनॅप केलं आणि त्याचा आळ आमच्या जानकी वहिनीवरती आणलेला आहे की तिने मारलंय म्हणून. आणि हे सगळं करत असताना तिने खोट्या प्रेग्नन्सीचं सुद्धा नाटक केलं. स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा आता मी प्रेग्नंट आहे असं सांगत खोटे रिपोर्ट दाखवत तिने आता खोटी प्रेग्नन्सी उभी केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना प्रत्येक रणदिवे कुटुंबाला कसा त्रास होईल किंवा प्रत्येक रणदिवे कुटुंब या सगळ्यामध्ये कसं हे होईल हे तिने बघितलेलं आहे. आणि त्यामुळे त्यामुळे मी कोर्टासमोर विनंती करतो की हे सगळे पुरावे पाहावे आणि ऐश्वर्या रणदिवे हिला लवकरात लवकर कठोर अशी शिक्षा करण्यात यावी. असं म्हणत सौमित्रने पुराव्यासकट आपली बाजू मांडल्यावरती ऐश्वर्याचे वकील आता उभे राहतात. आणि खरं तर म्हणजे आत्ता ह्या जर का एखादं भाषण असतं किंवा ही जर का एखादी सभा असती तर टाळ्यांच्या कडकडाटामध्ये मी सौमित्र रणदिवे यांचं आता ह्या भाषणाचं कौतुक केलं असतं. पण कसं आहे ना, हे पुरावे हे पुरावे खरे आहेत हे कशावरून, म्हणजे काय पुरावा आहे यांच्याकडे की हे पुरावे ऐश्वर्या रणदिवे यांनीच तयार केलेत? या घराने सगळ्यांनी एकत्र येऊन हे पुरावे ऐश्वर्याच्या विरोधात तयार केले असतील तर? यावरती मग आता लगेचच जज साहेब सांगतात, पण ह्या सगळ्यांना हे करण्याची काय गरज पडलेली आहे? यावरती आता सांगायला लागतात की हे फेक प्रेग्नन्सी रिपोर्ट हे रणदिवे कुटुंब का बनवेल ऐश्वर्याच्या ह्याच्यामध्ये? हे रणदिवे कुटुंब बनवणं शक्यच नाही किंवा सगळी प्रॉपर्टी ऐश्वर्याच्या नावावरती करणं हे तरी ते का करतील? यावरती मग आता लगेचच धर्माधिकारी वकील सांगायला लागतात, सत्ता मिलॉर्ड, सत्ता हे सगळ्याचं कारण आहे. म्हणजे हे सगळं कसं आहे माहिती आहे का, ऐश्वर्या रणदिवे ज्या वेळेला या घरामध्ये आल्या ना त्यावेळेला जानकी रणदिवे यांची सत्ता डळमळीत व्हायला लागली. कारण जोपर्यंत ऐश्वर्या रणदिवे या घरात नव्हत्या ना तोपर्यंत त्यांची सत्ता या घरामध्ये चालू होती. प्रत्येक वेळेला त्या आपलंच म्हणणं खरं करत होत्या. पण ज्या वेळेला आता इकडे ऐश्वर्या रणदिवे या घरामध्ये आल्या आणि त्यांची त्यांची सत्ता कुठेतरी मिलॉर्ड डळमळीत व्हायला लागली. आणि याच कारणामुळे याच कारणामुळे आता इकडे ऐश्वर्या रणदिवे यांच्या विरोधात जाऊन हा सगळा बनाव रचण्यात आलेला आहे. मिलॉर्ड, तुम्हाला इतकंच माहीत नाहीये तर या सगळ्यामध्ये जानकीची साथ देणारा ऐश्वर्याचा नवरा सुद्धा आहे.
म्हणजे खरं तर ऐश्वर्याचा नवरा सारंग हे जिवंत असताना ते मेलेत असं नाटक करण्यात आलं आणि त्यानंतर त्यानंतर तिला विधवा बनवण्यात आलं. बरं, इतकंच नाही तर तिला विधवा बनवून आता सगळ्यांनी मिळून असा का कारस्थान केलं की तिला ऋषिकेश आणि आता ऐश्वर्या यांच्या लग्नाचं सुद्धा आता कारस्थान रचण्यात आलेलं आहे. म्हणजे स्वतः स्वतः जानकी रणदिवे यांनी त्यांना डिवोर्स देण्याचं कारस्थान केलं, स्वतः डिवोर्स तयार केला आणि आता नंतर या दोघांचं लग्न लावण्यात आलं. आणि माझ्याकडे पुरावे आहे, मी कोणतेही खोटे पुरावे देत नाही. म्हणजे काही झालं तरी जानकी रणदिवे यांनी स्वतः बनवलेले डिवोर्स पेपरची एक कॉपी माझ्याकडे आहे, मिलॉर्ड तुम्ही पाहू शकता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते जानकीची जी काही डिवोर्सची तिने साईन केलेले पेपर असतात ते पेपर कोर्टासमोर सादर केले जातात. आणि आता त्यानंतर ते सांगायला लागतात, हे बघा स्वतः जानकी रणदिवे यांनी ऋषिकेशला डिवोर्स दिला आणि त्यानंतर ऐश्वर्याचं लग्न लावलं. मिलॉर्ड कोण करतं हे सगळं असं? हा सगळा खोटा बनाव. त्याचा नवरा जिवंत असताना तिला विधवेचं आयुष्य द्यायला लावलं. हे सगळं रणदिवे कुटुंब पूर्णपणे आता ऐश्वर्याच्या विरोधात येऊन हे सगळं कारस्थान करत होतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्र उभा राहतो आणि तो सांगतो, मिलॉर्ड तुम्ही जर का हे डिवोर्सचे पेपर नीटपणे पाहिलेत ना तर तुम्हाला कळेल की हे डिवोर्सचे पेपर खोटे आहेत आणि याच्यावरती जी साईन केलेली आहे ती सुद्धा पूर्णपणे खोटी आहे. त्यावरती मग आता दुसरा युक्तिवाद करत धर्माधिकारी सांगायला लागतात, तेच तर यांनी फक्त नाटक केलं होतं. ऐश्वर्या रणदिवे यांना आता आपल्या पायाशी आणण्यासाठी खोटे डिवोर्स पेपर, खोटं लग्न आणि हे सगळं खोटं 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 आणि या सगळ्यामध्ये आता सगळं रणदिवे कुटुंब एकत्र आलेलं आहे. मिलॉर्ड, हे सगळं रणदिवे कुटुंब एकत्र येऊन या सगळ्या कुरघोडी करत आहे असं आता धर्माधिकारी वकील म्हणायला लागतात. यावरती मग आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, काय गरज पडली सगळ्या रणदिवे कुटुंबाला एकत्र येऊन या ऐश्वर्याला हे करण्याची? काहीही गरज नाहीये ना. यावरती ते सांगतात धर्माधिकारी, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये हे रणदिवे कुटुंबाचं स्ट्रक्चरच विचित्र आहे. मी आज तुमच्यासमोर सगळ्या रणदिवे कुटुंबाचं स्ट्रक्चर आणतो. म्हणजे कसं आहे ना, नानासाहेब यांच्या दोन बायका, सगळ्यात पहिली पार्वती आणि त्यानंतर सुमित्रा. म्हणजे मुळातच कसं आहे की ज्या वेळेला लग्न झालं ना ऐश्वर्याचं तेव्हा सुमित्राचा कल हा ऐश्वर्याकडे होता आणि कुठेतरी कुठेतरी आता इकडे सुमित्राला वाटायचं की म्हणजे माझी माझी सख्खी सून आहे आणि जानकी सावत्र. इथूनच खरा घोळ सुरू झाला. जानकीला ही इन्सिक्युरिटी वाटायला लागली. जानकीला असं वाटायला लागलं की माझी ह्या घरातली सत्ता जाते. मुळातच या दोन सावत्र बायका असल्याने जानकी रणदिवे म्हणजेच आता ऋषिकेश रणदिवे हे पहिल्या बायकोचा मुलगा आणि त्यानंतर सौमित्र, सारंग आणि शर्वरी हे तिघंजण सुमित्रांची मुलं आहेत आणि त्यामुळे ह्यांच्यामध्ये सख्ख सावत्र हे नेहमीच असतं. मग आता सख्या ऐश्वर्या या सुनेला जर का सासू जास्त प्रेम करते हे ज्या वेळेला जानकीच्या लक्षात आलं ना तिने तिने हा सगळा कांड रचलं, तिने कांड रचलं आणि आता ऐश्वर्याला या घरातून बाहेर काढण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात अग्रेसर जर कोणी असतील तर त्या आहेत जानकी रणदिवे. पण पण त्यांना साथ देणारं अख्खं त्यांचं रणदिवे कुटुंब आहे. अख्ख्या रणदिवे कुटुंबांनी त्यांना ह्याच्यामध्ये साथ दिलेली आहे आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून आता ऐश्वर्याला ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता एक एक एकटं पाडले, ट्रॅप केलेलं आहे. इकडे तोपर्यंत घरचा सीन दाखवला जातो. इकडे आजी सांगत असते, सुमित्रा सुमित्रा काही उपयोग होणार नाहीये, काय करतेस काय तू? म्हणजे आता देवाकडे कितीही प्रार्थना कर, काहीही कर, पण कोणत्याही प्रकारचा काही उपयोग होणार नाही. कारण कसं आहे, जानकी काही परत येणार नाहीये. यावरती सुमित्रा चिडते, आई आई अगं काय बोलतेस का तू त्या जानकीच्या इतकी जीवावरती उठलेली आहेस? मला खरंच कळत नाहीये तुझं जानकीवरती इतका राग काय आहे? यावरती आता आजी सांगायला लागते, अगं तुलाच कळत नाहीये, मी उलट तुला विचारायला पाहिजे की तुला जानकीचा इतका पुळका का? अगं तुला साधी गोष्ट कळत नाहीये का, जे आपलं आहे ते आपलं आहे. जानकी तुझी आहे का सुमित्रा? अगं काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा जानकी ही परकीच आहे आणि आता तुझी सख्खी सून कोण आहे? ऐश्वर्या. त्यामुळे मला काय वाटतं माहितीये का, तू ऐश्वर्याच्या बाजूने ठामपणे उभं राहायला पाहिजेस. यावरती सुमित्रा म्हणते, आई अगं आत्तापर्यंत ऐश्वर्यानी जे कारस्थानं केली ती तुला माहिती आहेत ना? मग ही कारस्थानं माहिती असून सुद्धा आता तू कसं काय म्हणतेस की मी ऐश्वर्याच्या बाजूने उभं राहायला पाहिजे? आई तू चुकतेस. यावरती मग आता आजी म्हणते, हे बघ काही झालं ना तरी सुद्धा सावत्र ते सावत्र, तुला एक दिवशी नक्कीच आता कळणार आहे की हे सगळं काय आहे ते, पण तोपर्यंत उशीर झालेला नको म्हणजे मिळवलं. तू आता तुझ्या त्या जानकीच्या प्रेमामध्ये इतकी वेडी झालेली आहेस ना की तुला तुला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की सख्ख ते सख्ख असतं आणि सावत्र ते सावत्र. यावरती सुमित्रा म्हणते, आई तुझं झालं सुरू पुन्हा, मला तुझं ही गोष्ट काहीही ऐकायची नाहीये, बास कर तू बरं. असं म्हणत सुमित्रा तिला आता तोंड बंद करायला लावते. पण आजी आजी मात्र या सगळ्यामध्ये काही गप्प बसायला तयार नसते. काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिला तिला आता फक्त आणि फक्त सु ऐश्वर्या ही कशी सख्खी आहे आणि कशी सावत्र हे सगळं सगळं सांगायचं असतं. बरं, इकडे कोर्टाचा सीन आपल्याला पुन्हा दाखवला जातो. कोर्टामध्ये आता सौमित्र आपली बाजू मांडत असताना इकडे लगेचच सांगायला लागतो, धर्माधिकारी वकील सांगायला लागतात, कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यांनी मिळून ऐश्वर्याला एकटं पाडलं होतं. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, ठीक आहे एकटं पाडलं होतं म्हणताय, मग खोट्या प्रेग्नन्सी रिपोर्टचं काय, त्याचं काय समर्थन तुम्ही देऊ शकता? यावरती धर्माधिकारी म्हणतात, त्याचं सुद्धा माझ्याकडे समर्थन आहे. मुळातच त्या बाईला या घरातून हकलण्याची वारंवार धमकी देण्यात येत होती. म्हणजे आता काही झालं तरी तिचा छळ काही थांबतच नव्हता आणि त्यामुळे तिला असं वाटलं की जर का मी प्रेग्नंट आहे हे मी खोटं खोटं माझ्या घरच्यांना सांगितलं तर कदाचित हे सगळेजण माझ्यावरती प्रेम करतील, मला आता आपलंसं करतील आणि याच कारणास्तव त्यांनी आता हे सगळं केलं. म्हणजे काही झालं तरीसुद्धा तिने काय केलं की मी प्रेग्नंट आहे, मग तिला वाटलं आपला नवरा, आपले घरचे आपल्यावरती प्रेम करतील, पण तसं झालंच नाही मिलॉर्ड. या लोकांनी कधी तिला आपलंसं केलंच नाही. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो असं काहीही नाहीये, कोणत्याही प्रकारे तिचा छळ किंवा धमक्या अशा तिला दिल्या जात नव्हत्या. यावरती आता इकडे धर्माधिकारी म्हणतात मी कोणत्याही बाबतीत खोटं कधी बोलत नाहीये, माझ्याकडे पुरावा आहे, पुराव्याशिवाय कोणतीही गोष्ट मी बोलत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता धर्माधिकारी लगेचच तो व्हिडिओ दाखवतात, ज्या व्हिडिओमध्ये ऐश्वर्याला जानकीने हातामध्ये काठ्या लाठ्या घेऊन बाहेर काढलेलं असतं आणि तोच व्हिडिओ सगळ्या कोर्टासमोर आल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतात, बघितलं बघितलं म्हणजे ऐश्वर्या रणदिवे हिचं आता लग्न ठरवलं ते म्हणजे स्वतः जानकी रणदिवे आणि त्यानंतर हातामध्ये काठी घेऊन ऐश्वर्याला मारत मारत फरफटत बाहेर आणलंय. तुम्ही हे दृश्य पाहू शकता, कोणत्या सभ्य घरामध्ये हे दृश्य असं केलं जातं, कोणत्या सभ्य घरामध्ये सुनेला असं काठ्या लाठ्यांनी मारून आणलं जातं, कोणत्या सभ्य घरामध्ये अशा पद्धतीने सुनेची हकलपट्टी केली जाते, पण या रणदिवे कुटुंबांनी केलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तिच्यावरती अन्याय अत्याचार होत होता आणि त्यामुळे तिने आता ह्या रणदिवे कुटुंबाचा बदला घेण्याचं ठरवलं आणि त्यासाठी हे सगळं केलं. त्यात तिचं काय चुकलं असं म्हटल्यावरती आता स्पष्टपणे दिसत असतं की काठ्या घेऊन सगळं कुटुंब ऐश्वर्याच्या विरोधात चाललंय आणि आता हा व्हिडिओमुळे कोर्टामध्ये एका झटक्यात केस पलटते आणि त्यावरती मग आता जज साहेब म्हणतात, सौमित्र रणदिवे तुम्ही सांगावं कोर्टाला, हे सगळं खरं आहे, हे सगळं असंच घडलं होतं, आता हे घडलेलं तर असंच असतं. त्यावरती मग आता सौमित्र म्हणतो मी बोलतो मिलॉर्ड तुम्हाला. यावरती धर्माधिकारी म्हणतात त्यांना जेव्हा बोलायचं तेव्हा बोलू दे, मी तोपर्यंत माझी बाजू एक्सप्लेन करण्यासाठी ऐश्वर्या रणदिवे हिला आता कोर्टामध्ये कोर्टामध्ये विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छितो. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्याला बोलवलं जातं आणि सांगा तुम्ही हे सगळं तुमच्यासोबत काय घडलं होतं. ऐश्वर्या रडायचं नाटक करते आणि नाटक करता करता ती सांगायला लागते, मिलॉर्ड या लोकांनी मला आता आधी लग्नासाठी तयार केलं, त्यानंतर मला खूपच त्रास दिला आणि त्यानंतर मला हे असं काठ्या लाठ्यांनी मारलं. माझ्या अंगावरचे जरी व्रण गेले असते ना तरी मनावरचे जे घाव आहेत ना ते घाव आता माझ्याकडून जाणार नाही आहेत आणि त्यामुळे मी आज आज या कोर्टामध्ये रणदिवे कुटुंबाच्या विरुद्ध मानहानीचा दावा करते, मला त्रास दिल्याचा दावा करते आणि मी त्यांच्या विरुद्ध केस टाकते. असं म्हणत आता केसला एक वेगळंच वळण लागलेलं असतं. म्हणजे आता ऐश्वर्याला इकडे सिद्ध करायचं की ती खोटारडी आहे, तर त्याच्याऐवजी इकडे कोर्टामध्ये सिद्ध करायला हे निघालेले आहे ऐश्वर्या की रणदिवे कुटुंब मला कसा त्रास देतं, माझा कसा जाच करतं आणि मला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने आता इकडे त्रास देण्याचा प्रयत्न करतं. त्यावरती जज साहेब म्हणतात, सौमित्र रणदिवे लवकरात लवकर बोला, काय आहे हे सगळं. यावरती सौमित्र सांगायला लागतो, मिलॉर्ड ही नाण्याची एक बाजू आहे पण दुसरी बाजू. यावरती जज साहेब चिडतात आणि दुसरी बाजू काय आहे ना हे आम्ही जाणून घेऊ, आमचे पोलीस जाणून घेतील, पोलीस या सगळ्यावरती चौकशी करतील आणि नाण्याची दुसरी बाजू जाणून घेतील, पण तोपर्यंत या केसचा म्हणजे जे मेन केस आहे ती मेन केस स्थगित करण्यात येत आहे. या मेन केसला आता कोणत्याही बाबतीत छेडछाड करता येणार नाहीये, कारण काही झालं तरीसुद्धा जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत मेन केसचं काम थांबवण्यात येत आहे. या केसचा एकदा का निकाल लागला की त्यानंतरच मेन केसचा निकाल लावण्यात येईल असं म्हणत जज साहेबांनी आपलं वर्डिक्ट दिलेलं असतं. इकडे आता धर्माधिकारी सांगायला लागतात, प्रत्येक वेळेला जानकीला आपल्या घरामध्ये सत्ता हिची नको होती आणि याच कारणासाठी काठ्या लाठ्यांनी मारून यांनी हिला बाहेर केलेलं आहे. या सगळ्याची मिलॉर्ड नीट चौकशी व्हावी. यावरती आता जज साहेब आदेश देतात, रणदिवे कुटुंबांनी जे काही ऐश्वर्यासोबत केले त्याची कसून चौकशी करण्यात यावी आणि ही कसून चौकशी केल्यावरतीच ऐश्वर्या रणदिवे यांना न्याय मिळवून द्यावा आणि त्यानंतरच पुढची केस सुरू करावी. कोर्टाने अजब गजब निर्णय दिल्या कारणाने आता ऐश्वर्याच्या बाबतीतली जी केस असते ती केस पूर्णपणे वीक. आता ऐश्वर्या खूपच खुश होते, कारण आज कोर्टामध्ये खरं तर ऐश्वर्याच्या विरोधात सगळे पुरावे दाखवून ऐश्वर्या जेलमध्ये जाणार असते, पण अचानकपणे या केसला बगल देत आता ऐश्वर्याने वेगळाच विषय समोर आणत रणदिवे कुटुंबालाच आता या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. सयाजीराव खूपच खुश होतात आणि धर्माधिकारी यांचे आभार सुद्धा मानायला लागतात. त्यानंतर कोर्टाचं काम तहकूब केलेलं असतं. इकडे जानकी सांगायचा प्रयत्न करत असते, मिलॉर्ड हे सगळं चुकीचं घडतंय, पण आता काही ऐकून घेतलं जात नाही. आणि त्यानंतर मग आता ही केस संपते. इकडे तोपर्यंत माया सांगत असते, का हा माणूस आपल्याला त्रास देतोय, काय ह्याचा हेतू आहे, एकदा काय हेतू आहे तो ह्यांनी स्पष्टपणे सांगावं तरी, का आपल्या बाबतीत हा असा छळ करतोय. यावरती आता इकडे आपल्याला एक संधी तरी द्यायला पाहिजे त्यांनी बाहेर पडण्याची. तितक्यात तिथे मास्क मॅन येतो आणि काय तुम्हाला संधी पाहिजे का बाहेर पडण्याची, ठीक आहे मी तुम्हाला एक संधी देतो. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, हे बघ तुझ्या या संधींना आम्ही काही भीक घालत नाही, आम्हाला इथे का ठेवलेलं आहेस. यावरती तो म्हणतो, मला कधीतरी ज्या वेळेला तुमच्यावरती दया येते ना त्यावेळेला तुझा दिवा जरा जास्तच फडफडतो ग, मग मला असं वाटतं की तुझ्या दिव्याची ज्योत आहे ना ती हाताने पूर्णपणे मसळून टाकावी. यावरती ती म्हणते, मग दे ना, मारून टाक ना मला. यावरती तो म्हणतो, नाही ना, माझं अजून काम नाही झालेलं आहे, माझं काम झालं की तुला मारून टाकेन, पण तुला एक फेवर करू शकतो, या मोबाईलमध्ये तुला जे काही तुझ्या मुलीला सांगायचं आहे तो व्हिडिओ बनव, मी तुझ्या मुलीपर्यंत तो व्हिडिओ पोचवेन, शब्द आहे माझा, माझा शब्द मी कधीच फिरवत नाही. असं म्हणत तो आता लताला एक व्हिडिओ बनवायला सांगतो, जेणेकरून जानकीपर्यंत लताचा तो निरोप पोहोचवला जाईल किंवा जानकीला लता जिवंत आहे हे एकदा पुन्हा कळेल. हे सगळं चालू असताना इकडे आता जानकी सौमित्राकडे येते आणि सौमित्र भाऊजी आता काय, यावरती ऐश्वर्या म्हणते आता काय काय, आता कोर्ट तुमची बरोबर निकाल लावणार आहे, काही झालं ना तरी सुद्धा तुम्ही सगळं रणदिवे कुटुंब आता मात्र रस्त्यावरती येणार आणि आता भिकेला लागणार आहे. आणि त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, काहीही झालं ना तरी तुला तुरुंगात जावं लागणार आहे. यावरती जानकी म्हणते, ठीक आहे तू मला तुरुंगात पाठवतेस ना, पण माझ्या घराला लावलेला सुरुंग हा जोपर्यंत मी संपवत नाहीये ना, मी तुरुंगात पण जाणार नाहीये. ऐश्वर्या, तू जे काही कारस्थान केलंय ना, तुझ्या खोटेपणाचा सुरुंग मी फोडणार आणि त्यानंतरच जेलमध्ये जाईल. आणि माझ्या कुटुंबासाठी जर मला जेलमध्ये सुद्धा जावं लागलं ना, तरी सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. तुझ्यासारख्या नागिणीला मी माझ्या घरामध्ये येऊ देणार नाहीये आणि माझ्या घरामध्ये तुझ्यासारख्या नालायक मुलीला स्थान पण नाहीये. असं म्हणत जानकीने ऐश्वर्याला आव्हान दिलेलं आहे की कोर्टामध्ये तुझा गुन्हा सिद्ध करणार म्हणजे करणार. आता इकडे ऐश्वर्या आणि सयाजीराव यांना सुद्धा प्रश्न पडलेला असतो की हा मास्क मॅन आपली इतकी मदत का करतोय. तोच प्रश्न इकडे आता पडलेला असतो स- सारंगला. सारंग म्हणतो, मला कळत नाहीये की हा व्हिडिओ कुणी बनवला होता, म्हणजे हा व्हिडिओ बनवायचं कारण तरी काय? असं म्हटल्यावरती मग आता स- ऋषिकेश म्हणतो, त्या ऐश्वर्याच्या मैत्रिणी आल्या होत्या बघ, त्या मैत्रिणींनीच व्हिडिओ बनवला असणार, दुसरा कोण व्हिडिओ बनवणार आहे? त्यावरती जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, ऐश्वर्याच्या मैत्रिणी व्हिडिओ बनवतच नव्हत्या, माझं त्यांच्याकडे लक्ष होतं. हा सगळा प्रकार मास्क मॅनचा आहे. मुळातच हा मास्क मॅन ऐश्वर्याची इतकी मदत का करतोय हे मला कळत नाहीये. कोण आहे तो ऐश्वर्याचा आणि आपल्या विरोधात का टपलाय? इकडे तोपर्यंत सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या अगं तो मास्क मॅनने त्याचा चेहरा तुला दाखवलेला नाहीये किंवा आत्तापर्यंत त्याने सांगितलेलं नाहीये की तो कोण आहे म्हणून, मग तरी सुद्धा त्याच्यावरती इतका विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आज तो तुझ्या तुला मदत करतोय पण उद्या तुझ्या विरोधात जाणार नाही ही गोष्ट कशावरून? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या आता विचार करायला लागते. डॅडा म्हणतायत ते खरंच खरं आहे, उद्या हा मास्क मॅन माझ्या विरोधात शंभर टक्के जाऊ शकतो असा ती विचार करते. आता हा मास्क मॅन कोण आहे हे कोडं कधी उलगडणार आणि त्यानंतर तो कुणाच्या नक्की फेवरमध्ये आहे हे सुद्धा कधी समजणार हे येणाऱ्या भागातच कळणार.